चला तर मग ना मी आज पावभाजी करणार आहे, तर तुम्हाला दाखवते मी. हाय हॅलो, मी रंभा, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर ना आज मी ना पावभाजी बनवणार आहे. तर पावभाजी कशी बनवायची ते ते आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दाखवणार आहे. तर सगळ्यांनाच पावभाजी म्हणजे भाजी करता येते बरं का, पण सगळ्यांची ना पद्धत वेगळी असते आणि एकदम झटकेपट पावभाजी कशी बनवायची एक वीस ते पंचवीस मिनिटामध्ये ते आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. तर सगळ्यात प्रथम ना सगळ्या भाज्या घेतलेल्या, फ्लावर, वाटाणा, सिमला, टोमॅटो, कांदा, जे बटाटा, ते सगळं स्वच्छ धुवून घेतलं होतं. तर ना एक सात ते आठ माणसांसाठी मला पावभाजी बनवायची होती. तर छान असं सगळं गरम पाण्यामध्ये धुवून घेतलं ज्या भाज्या आहेत त्या, आणि त्या छान अशा ना तीन ते चार शिट्ट्या करून घेतल्या. तीन ते चार शिट्ट्यामध्ये एकदम छान अशा आपली पावभाजीचं मिश्रण एकदम छान असं शिजून घेतलं आणि कुकरमध्येच ते स्मॅश केलं. तर मिक्सरमध्ये अजिबात स्मॅश करायचं नाही, एकदम त्याची पेस्ट होत असते. तर ना जे आपलं पावभाजी स्मॅशर असतं ना त्याने छान असं ना स्मॅश करून घ्यायचं, खूप छान होते बरं का. तर शिजताना ना त्यामध्ये थोडंसं तेल, नमक, हळद टाकायची, एकदम छान असं शिजताना तीन ते चार शिट्ट्यांमध्ये एकदम छान असे आपली आपले पावभाजीचं साहित्य सगळं शिजून निघतं. आणि त्यासाठी ना छान असं कांदा, टोमॅटो, आलं लसूण पेस्ट, कोथिंबीर, पावभाजी मसाला, मटण मसाला, कट पावडर म्हणजेच बेडगी मिरची पावडर असे सगळे मसाले काढून घेतले होते. तर गॅसवरती कढई मांडली. तर गॅसवरती कढई मांडल्यानंतर कढई तापू दिली, तोपर्यंत आलं लसूण पेस्ट केली. कढईमध्ये टाकलं तीन ते चार छोटे छोटे कांदे चिरलेले, तर ते छान असे परतून द्यायचे. तर परतेपर्यंत कांदा लसूण पेस्ट तयार केली, सॉरी आलं लसूण पेस्ट तयार केली आणि टेचूनच टाकायचं लसूण, खूप छान टेस्ट येते लसूण टेचून टाकल्यानंतर. त्यामध्ये थोडासा एक तुकडा लस आल्याचा घेतला होता, तर छान असं टेचून घेतलं आणि कांदासुद्धा आपला चांगला तपकिरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा. तर कढईमध्ये कांदा टाकल्यानंतर लगेच तेल टाकत नाही मी, थोडंसं पाणी पाणी एकदम जिरेपर्यंत मग खूप छान असा आपला कांदा लाल होतो. तर छान असं त्यामध्ये कांद्यामध्ये तेल टाकलं, छान परतू परतू घेतला कांदा. त्यामध्ये परतल्यानंतर छान असं त्यामध्ये आलं लसूण पेस्ट टाकली आणि मग एका साईडला लगेच मटण मसाला आणि पावभाजी मसाला, जो घरचा माझा कांदा लसूण मसाला टाकला. तर चवीनुसार आपण ते मसाले टाकू शकतो. तर प्रत्येकाला प्रत्येकाच्या मसाल्याची चव माहीत असते, तिखट अळणी, तर तशा पद्धतीने टाकायचं. पावभाजी मसाला टाकला, छान असा कांदा लाल परतून झाल्यानंतर त्यामध्ये टाकलं मी आलं लसूण पेस्ट. छान असा कांदा तपकिरी रंग आल्यानंतर टाकायचा, छान परतून निघतो कांदा. आणि हा भाजीला थोडंसं जास्तच तेल टाकायचं, तेल जास्त टाकल्यानंतर आपली भाजी खूप टेस्टी होते. तर कांदा परतून झाल्यानंतर त्यामध्ये आलं लसूण पेस्ट टाकली.
आलं लसूण पेस्ट कांदा छान असा परतून घेतला, त्यामध्ये टाकली थोडीशी कोथिंबीर. कोथिंबीर आलं लसूण कांदा छान असा परतून घ्यायचा. हे सगळं परतून झाल्यानंतर त्यामध्ये सगळे मसाले टाकले. मसाले टाकून झाल्यानंतर छान असं प-, परतून घ्यायचं. सगळ्यांचा एकजीव झाला पाहिजे अशा पद्धतीने सगळं एकजीव करून घ्यायचं. छान असं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. खूप छान वास येतो आणि त्यामध्ये नमकसुद्धा टाकायचं. परतून छान झाल्यानंतर जे आपण स्मॅश केलं होतं ते सगळं स्मॅश आपण, अ, कांदा लसूण आलं, अ, मसाले परतून झाल्यानंतर त्यामध्ये ते टाकून द्यायचं. खूप छान असा हळूहळू घ्यायचं. पहा जसं मी हलवते व्हिडिओमध्ये त्या पद्धतीने मध्यभागी हलवायचं. एकदम एकजीव अशी भाजी होत असते. आणि ह्यामध्ये ना थोडंसं बेसन पीठ टाकायचं. बेसन पीठ टाकल्यानंतर आपल्या भाजीचं पाणी एका बाजूला होत नाही, त्यासाठी एक चिमूटभर म्हणजेच, अ, एक चमचाभर, अ, बेसन पीठ टाकायचं. थोडंसं एक अर्धा ग्लास त्यामध्ये पाणी टाकून छान अशी एकजीव करून घ्यायची भाजी. खूप छान रंग येतो आणि खायला पण खूप छान टेस्टी लागते अशा पद्धतीने केल्यानंतर. एक पाच ते सात मिनटं त्याला छान असं झाकण ठेवून शिजून द्यायचं. ॲक्च्युली ह्या भाज्या सगळ्या शिजलेल्या असतात, पण एक पाच ते सात मिनटं असं छान असं कोथिंबीर टाकून त्यावरती झाकण ठेवून छान अशी शिजू द्यायची. छान तेल सुटेपर्यंत, अ, एकदम, अ, मंद आचेवरती ठेवायची. खूप छान लागते आणि एकदम थोडीशी नरम झाल्यानंतर मग ते आपण खायला घ्यायची. पहा किती सुंदर अशी भाजी तयार झाली आहे आपली. खूप छान झाली आहे, एकदम तेल सुटले आणि वास पण खूप भन्नाट येतोय आणि खायला पण खूप छान लागते.
गंज लागलाय त्याला.
नाही, बारीक कर, मोठा नाही कांदा
नाही, ह्याला गंज लागलाय.
ठीक आहे, त्याला कसा गंज लागला?
सगळे पाव मध्यभागी फाडून ना त्यामध्ये ना छान असं बटर लावून, अ, एकदम छान गरम करून घेतले. तर कसं आहे ना, तर, अ, पावभाजी खाताना पाव ना नेहमी गरम केले ना खूप छान लागतात. आता पल्लवीला आणि आरवला ना आवडत नाही, मग त्यांच्यासाठी ना सेपरेट ठेवले होते. बाकीच्यांना सगळ्यांना मग छान असे बटर लावून छान असे कडक केले आणि कडक केल्यानंतर पावभाजी खायला खूप छान लागते. तर, अ, अशा पद्धतीने सगळे पाव मी गरम करून घेतले आणि छान कडक असे बटर दोन्ही बाजूने लावून तर, अ, छान लागतात अशा पद्धतीने. आणि कोणी नाही का कोथिंबीर वगैरे पण टाकत असतं गरम करताना, पण मी साध्या पद्धतीनेच गरम केले सगळे आणि जेवढे लागतात ना तेवढे गरम करून घेतले एकदम दोन्ही बाजूंनी कडक असे आणि खायला पण छान लागते.
सगळे पाव गरम करून घेतले मग, आणि आता सगळे बरोबरच जेवण करायला बसणार होतो ना, मग चला म्हटलं एकदा सगळे पाव गरम करून घ्यावेत. चला ताट करते,
दुसरं
ताट करते तर काढतो. असं ताट केले पहा, पावभाजी पावभाजी पाव कांदा लिंबू, छान असा कांदा कोथिंबीर टाकली आणि असं चालेल. तरी चला आता पावभाजी खातो, या सगळ्यांनी खायला. कशी लागते तुला?
छान.
कशी लागते?
बघायला लागल. लय भारी.
चला बाय बाय करा.
बाय.
पावभाजी खातो.